थेंब थेंब तळे साचे विद्यार्थी मित्रांनो, एकदम सुंदर असे प्रश्न आहे आणि हे खूप महागात पडतात, चुका केल्यात तुम्ही, समजून घ्या बेसिकचे आहे. इथे तुम्हाला एक्स फाइंड आउट करायला लावलेला आहे आणि इथे तुम्हाला -68 is equal to 42 म्हटलेलं आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला एक्स इथेच ठेवायचा आहे, बरोबरचं चिन्ह, हा 42 इथेच राहील. हा जो -68 आहे ना, याला उचलायचा आणि इकडे आणायचा, तर हा मायनसचा होऊन जाईल +68 आणि याला बेरीज केला तर उत्तर मिळेल तुम्हाला 110, जे की सिम्पली उत्तर होतं. परंतु सेकंड प्रश्नामध्ये बरेच जण चुका करणार. बघा इथे तुम्हाला प्रश्नाच्या ठिकाणी एक्स करायचा आहे, जेणेकरून लक्षात येईल लवकर. इथं मायनस एक्स आहे, तर आपण याला काय करू, याला इकडे नेऊ, तर इकडचा जो आहे 47 इकडे आणू, तर 432 आपण लिहिला, काही प्रॉब्लेम नाही. हा प्लस आहे तर हा मायनस होऊन जाईल, इथं -47 आणि जो मायनस एक्स होता तो इथे एक्स झाला, इथून सुद्धा एक्स मिळतो, तर 432 म्हणून 47 गेले, तर इझिली तुम्हाला आन्सर भेटते 385. काहीच करायचं म्हणतो, सिम्पल होतं. इथे बघा, इथे एक्स जर पुट केला, इथे डिव्हिजनचं साईन आहे, जर डिव्हिजन असेल तर आपल्याला कशात कन्वर्ट करावं लागेल, मल्टिप्लिकेशन मध्ये. एक्स is equal to बघा हा 14 इंटू, आता हा इकडे गेल्यानंतर किती होईल 17, आणि 14 मल्टिप्लाय बाय 17 जर केले तर उत्तर येते 238, इझिली मिळालेलं आहे. त्यानंतर बघा इथे यम म्हटलेलं आहे आणि इथं मल्टिप्लिकेशनचा साईन आहे, तर तुम्हाला याला 3 is equal 3 ला कुठे घेऊन जावं लागेल, तर 3 ला लागेल इथे 48च्या खाली. इथे 48च्या खाली जर तुम्ही याला नेलं तर तुम्हाला इझिली उत्तर मिळते यमचं, जे की आहे 16. हे लक्षात ठेवा विद्यार्थी, जेवढे पण प्रश्न आहे हे मी स्वतः घेतलेले नाहीये, तलाठी पोलीस भरतीला आलेले प्रश्न आहे. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.